आहात का? हाय फ्रेंड, तुम्ही कसे आहात? मजेत आहात का? बघा ही बहीण सारखी रडती.
मग तू म्हणली की माझी पोरगी अशीच आहे तशीच आहे, मयात तर करतच नाही, तिच्या चुका सांगती सारख.
अगं करती माया, तूच मला खवळती सारखी.
काय माया केलं?
पुरीला मायाच करीत नाही, चिमकुर घेती, वाकडं धावते.
माया तुला काय, मग तुला काय खायला पण दे म्हणलं नाही, फक्त कमीत कमी असं म्हणलं तुला नीट बोलत जा म्हणलं, हे झालं ते झालं, तिच्या चुका सांगत बसते.
मग नीट बोलते की तिला सांग बघ आता. आता नीट बोलते का नाही बघती. वाकडं धावणार, चिमकुरा घेणार, मग जिपरे वाढणार, अशी करते.
हा कधी केलं तर नाही केलं तिनं कधी. मग थोडं समजून घ्यायचं, तसं नको बाई करू असं म्हणायचं.
म्हणजे मग कवर असते दोन वर्ष जरा.
डायरेक्ट म्हणती मार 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 तिला मार तिला, वळणच नाही लावलं आणि म्हणती मारून टाक मारून टाक असं म्हणते.
अगं मग शिकवायचं का वळण? मारून टाक म्हणलं का?
मग मित्रांनो असं बोलायला जमतंय का? मावशी आहे तिची.
किती खोटं बोलते अगं, थोडं तरी खोटं.
आम्ही म्हणलं माया करायचं तर ती काय म्हणती, आणि कोण माया करायचं, आमची आम्हालाच कोणी नाही माया करायला.
मारून टाक म्हणलं, मला काही लेकरं झालं नाहीत का?
परत म्हणलं मी चल फिरायला, तर नको बाया म्हणलं म्या, जागा ही कसल्या बी असते ते, तर म्हणती आ तुलाच लेकरं झाली, आम्हाला काही लेकरच झाली नाही ते असं म्हणते,
आता असं बी म्हणती तसं बी म्हणती, असंही म्हणती चल व्हिडिओ काढायला जाऊ. आणि गडीत म्हणती मी आहे, गडीत म्हणती प्रेग्नेंट आहे मी. हं?
असं म्हणती सारखं. तुलाच लेकरं झाली का म्हणते, आम्हाला लेकरं झाली नाहीत का, अख्ख्या दुनियाला लेकरं झाली म्हणते, असं बोलते. वाडवं तिडवं कुणीकडे बी बोलते मला. एवढी मायादायक मोठी बहीण म्हणजे आपल्या आईसारखी असते. मला वाटतं तिनं मग आईसारखंच प्रेम करावं आपल्यावर. मी लहान आहे तिच्यापेक्षा, ती मोठी आहे. माझी आई काही येऊ शकत नाही माझ्यापर्यंत, कारण ती स्वतःच आता वयस्कर झालेली असल्यामुळे ती काही येणार नाही आता. तिच्या ह्याने तर काहीच होणार नाही हे मला माहिती आहे आता. आणि अशा अवस्थेत म्हणते हजार वेळा तर म्हणत असेल दिवसातून, मी गावाकडे जाते, मी गावाकडे जाते, मी गावाकडे जाते, सारखं जाते जाते म्हणते. मी तरी कवर थांबू मग.
तर काय करणार अगं, काम नाही धंदा नाही सांग. रूम भाडं असते, पोरं शाळा शिकते ती,
मग मला अशा अवस्थेत सोडून जायचं म्हणते.
एकटी तरी काय करणार मी? आता रूम भाडं कोण भरणार?
आई चांगली असते तर असं मग कधी गेली असते का सोडून? मग नसती गेली, मायापाशी राहिली असते.
अगं रूम भाडं हाय, खायची पियची लेकरं हाय त्यांचं. हं? एकट्या बाईन तर काय करणार मी? पोट बघायचं मुश्किल आहे. काम बी लागाना, कायच लागाना. गावाकडे जायची वेळ आली आता.